नवनिर्वाचित लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांची निवड झाल्यानंतर त्यांनी देशामध्ये काँग्रेसनं एकोणीसशे पंच्याहत्तर साली लादलेल्या आणीबाणीचा निषेध करणारा ठराव मांडला. आणीबाणीच्या काळामध्ये संविधानाचं रक्षण आणि लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी लढा देणाऱ्या सर्व नागरिकांचा त्यांनी गौरवपूर्ण उल्लेख केला. आणीबाणीचा काळ हा लोकशाहीच्या इतिहासातला काळा अध्याय होता, असं सांगत त्या दीड वर्षामध्ये देशानं खऱ्या अर्थानं हुकुमशाही पाहिली, असं ओम बिर्ला आपल्या निवेदनात म्हणाले. अध्यक्षांचं निवेदन सुरू असताना विरोधकांनी सातत्यानं घोषणाबाजी सुरू ठेवली. सत्ताधारी रालोआच्या खासदारांनी नव्या संसद परिसरातल्या मकरद्वाराजवळील परिसरामध्ये आणीबाणीचा निषेध करत घोषणाबाजी केली.
आपातकाल के लिए माफी मांगो, माफी मांगो, माफी मांगो, आपातकाल के लिए माफी मांगो, माफी मांगो, माफी मांगो.